नाशिकच्या औद्योगिक विकासाला चालना देणारे ज्येष्ठ उद्योजक आणि Nashik industries and manufacturers association निमाचे माजी अध्यक्ष धनंजय बेळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. उद्योग, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम विशेषत्वाने उठून दिसला. या निमित्ताने hotel five elements city centre मॉलजवळ लवाटे नगर येथे अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी नाशिक इस्कॉन मंदिराचे नृसिंहकृपा प्रभू आणि खोचे गुरुजी यांच्या वेदमंत्र उच्चारांच्या जयघोषात धनंजय बेळे यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर मित्रपरिवाराच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवसाचा सोहळा साजरा करण्यात आला. धनंजय बेळे हे नाशिकच्या औद्योगिक क्षेत्रातील उत्तम जाण असलेले उद्योजक मानले जातात. उद्योजकांच्या प्रश्नांबरोबरच कामगारांच्या समस्या त्यांनी मार्गी लावल्या. त्यानंतर त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळात मनपा वाढीत मालमत्ता कराला विरोध, सी ई टी पी प्रकल्पांचा पाठपुरावा, I T park प्रकल्पांना गती, शिलापूर इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅबची मंजुरी यासह बंद पडलेल्या निमाचे पुनर्जीवन करून अल्पावधीत सुस्थितीत आणण्याचे मोठे कार्य त्यांनी केले आहे. अभिष्टचिंतन सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी धनंजय बेळे यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सत्कार केला. यावेळी नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी त्यांनी दिलेले योगदान, उद्योग जगताच्या समस्यांवर केलेली सातत्यपूर्ण धडपड आणि उद्योजकांना दिलेला भक्कम आधार याची उपस्थितांनी विशेष प्रशंसा केली.
बेळे साहेबांचा वाढदिवस आहे आणि असं व्यक्तिमत्व जिथे इथे मदतीची आवश्यकता असते तिथे इथे योगदानाची आवश्यकता असते. कंबर कसून सकाळी पाचला बोलवा, रात्री बाराला बोलवा, बेळे साहेब सहपरिवार तिथे उपस्थित असतात. अशा बेळे साहेबांना दीर्घायू लाभो, चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्याकडनं धर्मकार्य होत राहो, समाजकार्य होत राहो, भगवत कार्य होत राहो. म्हणून आपण सर्व श्री रामाच्या चरणी, गोदावरीच्या चरणी, कपालेश्वर महादेवाच्या चरणी प्रार्थना करूया. सगळेजण हात जोडतील आणि माझ्या पाठीमागे गोदावरीची स्तुती म्हणतील. सर्वजण म्हणा, इयं माहेश्वरी गंगा गौतमी वैष्णवी च ब्राह्मी गोदावरी नंदा सुनंदा कामदायिनी. बोलो गंगा गोदावरी मैया की. तर सर्व रामतीर्थ गोदावरी.
नाशिक जेव्हा पन्नास साठ हजार होतं तेव्हापासून बेळे साहेब नाशिकला ओळख, त्यामुळे त्याच्या पुढची झालेली वाढ ही आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर झाली असल्यामुळे नाशिकचं मूळत्व टिकवणं त्याचं पौराणिक पण असेल, ऐतिहासिक पण असेल, त्याचं पावित्र्य असेल आणि त्याची नव्याने येणारी उद्यमशीलता असेल, ह्या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालायचं म्हटल्यानंतर चोवीस तास अष्टोप्रहर आपल्याला जागरूक राहावं लागतं. आणि नाशिकचे जे नाशिक आपलं आहे तसं राहावं याच्याकरता जे काही पाच पन्नास प्रामुख्याने पंचवीस भागातले नागरिक असतील त्याच्यामध्ये धनंजय बेळेचं नाव अग्रक्रमाने घ्यावं लागेल, हे मला अभिमानानं आपल्याला सांगता येईल.
डायरेक्ट पिवळा कलरचा करून टाकला शर्टचा, डायरेक्ट पिवळा कलरचा करून
आम्ही बेळे परिवाराच्या मित्र परिवारात आहोत याचा आम्हाला अभिमान वाटतो. मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं अभिनंदन करतो आणि ते जे जे संकल्प करतील त्यांच्या स्वतः करता आणि आपल्यासाठी, कारण ते सार्वजनिक संकल्प संकल्प जास्त करतात, वैयक्तिक संकल्प त्यांचे खूप कमी आहेत, पण त्यांनी जे काही संकल्प करतील ते त्यांच्या सिद्धीला जाण्याकरता आपण सगळेजण त्यांच्या सोबत आहोत एवढं खात्रीने सांगतो आणि त्यांचा वाढदिवसाचा अभिनंदन करतो. धन्यवाद.
इन सबको अध्यक्ष बनाया। इंडस्ट्री में सामाजिक कार्य करना कैसे, ये इन्होंने हमें सिखाया। हम आज जो पोजीशन में जिस दिन माजी अध्यक्ष वगैरह वगैरह बनते हैं, ये हमारे में से किसी का भी वो कैपेसिटी नहीं थी, वो कैपेसिटी भी इन्होंने हमारे को पैदा की है। आज भी इधर जो आईमा और इंडस्ट्रियल फ्रेटर्निटी के लोग इनके साथ ऑर्गेनाइजेशन में डे टू डे बेसिस पे काम कर रहे हैं, उनका इधर आना और उनको इस पोजीशन तक लाने में जो इतना जो सब लगा है वो सब भिड़े साहब के वजह से हुआ है। तो धन्यवाद सर, आपने हमें सबको इस काबिल बनाया और कुछ और को और बढ़ाया आगे। धन्यवाद।
कार्यकर्ता काय एका दिवसात उभा राहत नाही. कार्यकर्त्याला खूप कष्ट घ्यावे लागतात, त्याच्या पाठीमागे तपश्चर्या असते आणि त्या तपश्चर्येतून माणूस मोठा होत असतो. परंतु या तपश्चर्येमध्ये अनेक कार्यकर्ते या गावामध्ये मोठे झालेले मी पाहिले. माझ्या असूनही जे कार्यकर्ते झाले त्यातही पैशावाले तर खूप होतात हो, पण कार्यकर्ता म्हणून जो उभं राहणं असतं का माझी संस्कृती, माझं गाव, माझा माणूस, माझी माणसं ही जपणं, ती जोपासणं, त्यांना मदत करणं, ही भूमिका जो कार्यकर्ता सांभाळतो तो खरा कार्यकर्ता. राजकारणात तर खूप येतात, सत्ता येतात जातात, परंतु माणूस म्हणून जो या सर्व बाबीशी एकरूप राहतो तो खरा कार्यकर्ता असतो. आणि म्हणून माझ्या लाडक्या कार्यकर्त्यांमध्ये धनु हा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मला आनंद आहे का धनु जीवनामध्ये तू खूप मोठा उद्योजक बनशील, खूप काही बनशील, परंतु कार्यकर्ता म्हणून या गावाशी तुझं घेणं देणं आहे ते तू कधीही सोडू नको. या गावातल्या सर्व समाजातल्या, सर्व जाती धर्मातल्या सर्व क्षेत्रातल्या लोकांना तू अविरतपणे मदत करत राहा आणि ही जी तुझी भूमिका आहे ती लाभो फळो. आणि तुला मी जास्त बोलणार नाही, पण सर्वच मित्रांना म्हणू का आपल्या सदिच्छांचं गाठोडं असंच त्याच्या पाठीमागे असू दे की जेणेकरून हे कार्य चांगलं करण्यासाठी त्याला चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य आणि चांगली स्फूर्ती मिळो, हीच शुभेच्छा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या हॉलमध्ये वयाने सर्वात ज्येष्ठ मीच आहे, त्यामुळे मी वडीलकीचा मान राखून धनंजयला आपल्या सर्वांतर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याची आत्तापर्यंतची वाटचाल जर आपण पाहिली तर एक कार्यकर्ता, संस्थेचा कार्यकारी मंडळाचा सभासद, विविध पदाधिकारी, सेक्रेटरी, उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि आता नुकतीच त्यांनी एक किंगमेकरची पण भूमिका नुकतीच बजावलेली आहे. म्हणजे हे बहु बहु पैलू असलेला व्यक्ती आहे, कार्यकर्ता ते किंगमेकर. मी त्याच्या या पुढच्या वाटचालीसाठी असंख्य असंख्य आपल्या जेवढे उपस्थित आहेत त्या सगळ्यांना गुणिले शंभर एवढ्या शुभेच्छा देतो आणि त्याची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि त्यांनी विविध संस्थांचं नेतृत्व करावं, या भूमीचं नेतृत्व करावं, या प्रभागाचं करावं, या जे तुमच्या मनात आहे ते माझ्या मनात आहे. तर परत त्या एकदा शुभेच्छा देतो आणि त्यांना आपल्या प्रयत्नाला न्यूज
या कार्यक्रमाला भाजप नेते लक्ष्मण सावजी, सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, मनपाचे जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, प्रशांत जाधव, विक्रम नागरे, देवेंद्र पाटील, अजिंक्य गीते, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे, कल्पेश कांडेकर, व्यंकटेश मोरे, ज्येष्ठ उद्योजक विवेक खोकटे, डी जी जोशी, राधाकृष्ण नाईकवाडे, गोविंद झा, नितीन आव्हाड, राजेंद्र कोठावदे, किरण वाजे, प्रमोद वाघ, राजेंद्र पानसरे, राजेंद्र झोपे, हेमंत राठी, प्रशांत जैन, कैलास सोनवणे, हेमंत कोंड, संजय सोनवणे, योगिता आहेर, मनीष रावल, वरुण तलवार, निखिल पांचाळ, अभिनेता किरण भालेराव, प्राचार्य राम कुलकर्णी, जयंत गायधनी, राजेंद्र पौड, शिवाजी बोंदार्डे, वैभव शिवकल्याणी, प्रेरणा बेळे, उद्योजक हर्ष बेळे तसेच मी निमा आयमा संघटनेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उद्योजक उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.